गोंदियात दोन ट्रकच्या धडकेत एक ट्रक चालकाचा जागीच जळून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हरीश मोडघरे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. हरीश, काय अधिक माहिती?
विलास, गोंदियाच्या तालुक्यातील माथुरकटा घाटाजवळील राष्ट्रीय महामार्ग 6 वर हा अपघात सकाळी 10:30 दरम्यान घडला असून यामध्ये एका ड्रायव्हरचा मृत्यू झाला आहे, तर 3 इतर लोक जखमी झाल्याची माहिती मिळालेली आहे. नागपूरवरून देवरीकडे अशा विरुद्ध दिशेने जाणारा हा ट्रक एकमेकास त्यांची धडक झाली आणि त्यातून आग लागल्याने हा मोठा अपघात घडला आहे. स्थानिकांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला असून जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले. विलास.
धन्यवाद हरीश, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा अत्यंत भीषण अपघात झालेला आहे आणि या अपघातात ट्रक चालकाचा होरपळून मृत्यू झाला.
हो हो.
दोन ट्रकची समोरासमोर धडक झाली आणि त्यानंतर त्याला आग लागली.